नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोल रहा हूं, असं म्हणत राहुल गांधींनी त्यांच्या भारत जोडो यात्रेची सुरुवात केली. नवी दिल्लीतील भाजपच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या राजकारणाविरोधात देशाला एकत्र आणण्याचा विचार घेऊन राहुल गांधींनी भारत जोडो यात्रेला सुरुवात केली होती. ही यात्रा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी आणि तामिळनाडूचे मुख्यमंत्री मुथुवेल करुणानिधी स्टॅलिन यांनी कन्याकुमारी येथे सात सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी लॉन्च केली होती. ही यात्रा सात डिसेंबर दोन हजार बावीस ते एकोणीस जानेवारी दोन हजार बावीस दरम्यान कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीरच्या श्रीनगरपर्यंत गेली. वाटेत ही यात्रा दक्षिणेत तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, पूर्व मध्य भारतात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान व उत्तरेत हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, पंजाब, हिमाचल प्रदेश व जम्मू काश्मीर या राज्यातून गेली. या यात्रेमुळे देशभरात असलेल्या मोदी लाटेला अडवता येईल व काँग्रेस पक्षाला नवीन उभारी मिळेल अशी अपेक्षा काँग्रेस पक्षाला होती. या यात्रेचे नेमके काय परिणाम झाले, राहुल गांधींना त्यांची प्रस्थापित प्रतिमा बदलण्यात कितपत यश मिळाले, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले व कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. कोणत्याही परिस्थितीत मोदींना हरवणे या व्यतिरिक्त कोणतेही धोरण नसल्याने राहुल गांधी आतापर्यंत केवळ अपेक्षांच्या डोंगराच्या पायथ्याशी फिरताना दिसत होते. सक्रिय राजकारणी म्हणून त्यांच्या अठरा वर्षाच्या कारकिर्दीत राहुल गांधींमध्ये निरंतरतेचा अभाव नेहमी दिसून आलाय. असं म्हणतात, नेत्याची धोरणे, धाडस, निर्णयक्षमता आणि दूरदृष्टी यात कोट्यवधी लोकांचे भवितव्य दडलेले असते. त्याचा अभाव असलेल्या व्यक्तीने लोकांचे प्रतिनिधित्व करू नये. अशात मोदींसारख्या धाडसी, निर्णयक्षम आणि दूरदृष्टी असणाऱ्या नेत्यासमोर नेहमीच Congress Party राहुल गांधींना उभी करत आली आहे. त्याचेच परिणाम गांधींच्या भारत जोडो यात्रेवरही झालेच. ही यात्रा इतर राज्यांबरोबरच नुकत्याच निवडणूक झालेल्या तीन राज्यांतूनही गेली होती व काँग्रेसला त्यात मोठ्या विजयाची आशा होती, पण तसे झाले नाही. काँग्रेसला तीन राज्यात पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेवरच प्रश्न निर्माण झाले. राहुल गांधींची एक कम अनुभवी, देशातील तळागाळातील लोकांच्या परिस्थितीची समज नसलेले व देशातील प्रभावशाली राजघराण्यातील एक मुलगा अशी छवी आहे. त्यांच्यावर राजनैतिक वारशातून परिवाराचा वारस असल्याने नाईलाजाने राजकारण करण्याचा दबाव टाकण्यात आलाय अशी टीका विरोधकांकडून करण्यात येत असते. देशात राजकीय घडामोडी शिगेला असताना परदेशात सुट्टीवर जाणे, युपीए सरकारच्या काळात पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारने सुचवलेल्या नेते आणि आमदारांना संरक्षण देण्यासाठीचा अध्यादेश जाहीरपणे फाडून टाकणे, संसदेत आक्षेपार्ह वर्तन करणे अशा प्रकारच्या वागणुकींमुळेही त्यांच्यावर अशा स्वरूपाची टीका केली जाते.
ही छवी बदलण्यासाठीच त्यांनी या भारत जोडो यात्रेचा घाट घातला होता असं म्हटलं जातं. त्यामुळे राहुल गांधींसाठी ही यात्रा जेथून गेली तेथील विधानसभा निवडणुकीचे निकाल फारच महत्त्वाचे होते. पण नुकत्याच झालेल्या चार राज्यांच्या निवडणुकीत काँग्रेसला यश मिळाले नाही. राहुल गांधींची यात्रा जेथून गेली त्या ठिकाणी कसे निकाल होते ते पाहू. काँग्रेस शासित राज्य असल्याने व काँग्रेसला तेथे विजयाची मोठी आशा असल्यामुळे बहुधा छत्तीसगडमधून राहुल गांधींची भारत जोडो यात्रा गेली नव्हती. पण तरीही काँग्रेसला तेथे इतर राज्यांच्या तुलनेत चांगला प्रतिसाद मिळाला. राजस्थानमध्ये मात्र कोटा आणि अलवरमधून राहुल गांधींची यात्रा गेली होती. या ठिकाणी पूर्वीपासूनच काँग्रेसची सत्ता होती, ती त्यांना मिळवता आलेली नाही व इथेही भाजपचेच आमदार निवडून आले. राजस्थानमधील कोटा जिल्ह्यातून सहापैकी चार जागांवर भाजपचेच उमेदवार विजयी झाले. मध्य प्रदेशमधूनही जिथून यात्रा गेली होती तिथेही काँग्रेसला आपले आमदार निवडून आणण्यात यश मिळाले नाही. तेवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दोन हजार बावीस दरम्यान भारत जोडो यात्रेने मध्य प्रदेशातील माळवा निमार भागातील बुऱ्हाणपूर, खंडवा, खरगोन, इंदोर, उज्जैन आणि आगर या सहा जिल्ह्यामधून तीनशे ऐंशी किमी अंतर कापले. त्यात या एकवीस जागा आहेत. त्यापैकी फक्त चार ठिकाणी काँग्रेसला आपला उमेदवार निवडून देण्यात यश मिळाले. तिथे भारतीय जनता पक्षाने एकवीस पैकी सतरा जागा मिळवल्या. मध्य प्रदेशमधील भारत जोडो यात्रेत माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांनीही प्रवास केला होता. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी तेलंगणातील यश हे राहुल गांधींच्या यात्रेचेच यश आहे असं म्हटलं होतं. मात्र तेलंगणातील एकोणीस पैकी पंधरा ठिकाणी काँग्रेस उमेदवार पराभूत झाले. तेलंगणातील भारत जोडो यात्रा गेलेल्या मतदारसंघांचा विचार करता हैदराबाद भागातील पंधरा मतदारसंघांपैकी पंधराही ठिकाणी काँग्रेस उमेदवार पराभूत झाले. यामध्ये सात ठिकाणी बी आर एस, सात जागी एम I am व एक ठिकाणी भाजपचा उमेदवार विजयी झाला. राहुल गांधींच्या यात्रेनंतर काँग्रेसला कर्नाटक राज्यामध्ये मोठा विजय मिळाला होता. त्यामुळे काँग्रेस वाटेतील सर्व राज्यांमध्ये विजय मिळेल अशी काँग्रेसला आशा होती. मात्र तसे प्रत्यक्षात घडताना दिसत नाही. त्यामुळे फक्त एवढ्या लांब चालण्याचा विक्रम करणे, प्रथमच प्रतिष्ठेच्या उंच बुरुजावरून खाली उतरून सर्वसामान्य भारतीयांसमोर येणे, जनतेच्या वेदना आणि दुःखात सहभागी होण्याचा संदेश देण्याचा प्रयत्न करणे व नरेंद्र मोदींसारख्या दबंग राजकारण्याची प्रतिष्ठा आणि राजकीय शैलीला खुले आव्हान देण्याचे धाडस दाखवणे या व्यतिरिक्त राहुल गांधींनी काय मिळवले असा प्रश्न अनेकांना पडत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.